Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024साठी मी Manasi Borkar, राहणार पुणे, लघुकथा सादर करत आहे. लघुकथेचे नाव आहे Premache Kartavya. आई, मी जरा बाहेर जाऊन येते, आईला सांगून शिवानी तडक निघाली ती गावातील तळ्याकडे. याच तळ्यावर तिने आणि शेखरने लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. लग्न 2 दिवसावर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. 6 महिने झाले होते. अपघातानंतर न तो मिळाला होता न त्याचे शव. शिवानीला शेखरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. नुकताच समीरचा होकार आला होता. शेखर सोडून दुसऱ्या कोणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नाही. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं? शेखर की समीर? Prem की कर्तव्य? विचारतच तिने एक छोटा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याच वेळी पाण्यात उठलेल्या तरंगांमुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागे पाहिले. समीर? शिवानीच्या चेहऱ्यावर भीती, चिंता, नाराजीचे संमिश्र जाळे समीरला दिसत होते. समीर एक प्रतिथयश डॉक्टर जो एक खूप मोठं हॉस्पिटल चालवत होता आणि शिवानी त्याच्या हाताखाली एक सायकोलॉजिस्ट, काउन्सेलर म्हणून काम करत होती. पण आत्ता या क्षणी ती समीरला समोर पाहून गोंधळून गेली. अगं, तुला किती फोन केले, तुमच्या घरी केले, तिकडे कोणी उचलेना, म्हणून घरी गेलो तुझ्या. आईने सांगितले की तू आत्ताच बाहेर गेलीस. जाता जाता मनात आले की या तळ्याकडे पाहू. तुला बरेचदा इथे यायला आवडते ना? आणि thank God तू बरोबर इथेच सापडलीस. पण तू तुझ्या विचारात इतकी गर्क होतीस की तुला मध्येच हाक मारायची इच्छाच होत नव्हती बघ. कसला एवढा विचार करतेस? शेखरचा? कमॉन शिवानी, झालं ते झालं, आता पुढे सरकायचंय. Move on Shivani, move on. Shivani म्लानपणे हसली. Okay okay. अगं, आपल्या हॉस्पिटलमध्ये एक वेगळीच केस आली आहे. तो पेशंट ॲक्सिडेंट होऊन 6 महिने झालेत, पाठचं काही आठवत नाही आहे. त्या डोंगराळ भागातून कोणी एका आजोबांनी आणले. तो भाऊ म्हणे तिथल्या बस्तीतल्या मुलांना शिकवतो. त्यांनीच त्या भाऊचे पैसे भरले सर्व. त्याचे दोन्ही पाय वाकडे झालेत, पण त्या आजोबांनी त्याला कसले कसले पाले लावून बरेचसे फ्रॅक्चर्स व्यवस्थित केले. आता पुढील सायकोलॉजिकल ट्रीटमेंट तुलाच करावी लागणार आहे. शिवानी उठली आणि समीरच्या गाडीकडे चालू लागली. त्या व्यक्तीला पाहता क्षणी तिला तो चेहरा ओळखीचा वाटू लागला. शेखर तर नाही ना हा? तिच्या मनातील प्रश्नाने तिचीच खूप तारांबळ उडाली. पण माझा शेखर किती छान होता, प्रसन्न व्यक्तिमत्व, आणि हा माणूस अगदीच गचाळ दिसतोय. चेहऱ्यावर काही भावही नाहीत. हातातल्या काठीशिवाय तो चालू शकत नव्हता. हां, एक गोष्ट मात्र जुळत होती आणि ती म्हणजे हा माणूस अस्खलित मराठीत बोलत होता. एवढ्या दुर्गम डोंगराळ भागातून येऊनही भाषा ती एकदम शेखरसारखीच. ती एकदम चपापली. मन कुठेतरी आशावादी होत होतं. शिवानीने समीरच्या सांगण्यावरून त्याची ट्रीटमेंट चालू केली. कळत नकळत दोघं जवळ येत होते. एकदा असेच त्याच्याशी बोलताना तो चटकन तिला शिव असं म्हणाला. शिवानीच्या मनात प्रचंड घालमेल सुरू झाली. त्याच वेळी समीर तिथे राऊंड होती. तो समोरच होता. मग काय म्हणतोय तुझा पेशंट शिवानी? बरं आहे. वा वा, गुड. म्हणजे तू परत एकदा या क्षेत्रात लक्षणीय कामगिरी बजावणार तर. या भाऊला त्याची फॅमिली परत मिळणार तर. <laughs> ओके ओके शिवानी, जरा केबिनमध्ये ये. तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. शिवानी, मला माहीत आहे की तू शेखरला ओळखलंयस. केबिनमध्ये आत शिरता शिरता समीर म्हणाला. शिवानीने ओढून ताणून आणलेले उसने बळ संपुष्टात आले. सॉरी समीर, पण अजूनही मन साशंक आहे. कमॉन शिवानी, ज्यांनी त्याला ॲडमिट केले त्यांनी त्याची पर्स मला दिली, त्यामध्ये तुझा आणि त्याचा फोटो आहे. शिवानीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. हे घे पाणी पी. अगं वेडाबाई, जा बघ तुझ्या शेखरला, त्याला गरज आहे तुझी. Go, move on. शिवानीच्या डोळ्यात उपकाराचे अश्रू होते. ती झटकन निघाली तिच्या शेखरकडे. समीर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. त्याने एक चापट आपल्या डोक्यावर मारली आणि म्हणाला, move on Sameer, move on. त्याने आपल्या Premache Kartavya छानपैकी पार पाडले होते. त्याच्या चेहऱ्यावर प्रेमाच्या कर्तव्याचे स्मितहास्य हळूहळू तरळू लागले.